श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कसे आहात? माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मी पहिल्यांदाच प्रयत्न केला आहे की हा व्लॉग बनवण्याचा आणि यामध्ये मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर पहा, माहेरी आल्यानंतर सतत बाहेर फिरणे होत असते. आज आलो आहे आम्ही श्री क्षेत्र नारायणपूर. आमच्या लहानपणीपासूनच आमची आई या तीर्थक्षेत्रावर प्रत्येक गुरुवारी पहिल्यांदा येत होती आणि आता आम्ही लग्न झाल्यानंतर माहेरी गेल्यावर पहिल्यांदा आम्ही इथे फिरण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी हमखास येतच असतो. या मंदिरात आल्यानंतर स्वतःच्या हक्काची जागा असल्याचा अनुभव येतो आणि मनातील सर्व विचार, टेन्शन दूर होतं. प्रत्येकाची कोणत्या ना कोणत्या देवावर श्रद्धा असते, तशीच माझ्या आईची या दत्तगुरूंवर खूप श्रद्धा आहे आणि त्यांच्या पाठोपाठ आमचीसुद्धा यांच्यावर खूप श्रद्धा आहे. या मंदिरात गेल्यानंतर खूप प्रसन्न वाटते. पुण्यातील हे सर्वात प्रसिद्ध एकमुखी दत्ताचे मंदिर आहे. इथले दर्शन घेतल्यानंतर आता आम्हाला जायचे होते केतकावळ्याला. केतकावळ्याला गेल्यानंतर आम्हाला तिथले व्हिडिओ काढता आले नाहीत, कारण की सर्वांना तर माहितीच असेल की तिथे मंदिरात जाण्याच्या अगोदरच सर्वांचे मोबाईल हे जमा करून घेतले जातात आणि त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर जमेपर्यंत, मोबाईल येईपर्यंत उशीर झाला होता, त्याच्यामुळं मला तिथले व्हिडिओ काढता आले नाहीत. त्याच्यानंतर पहा, आम्ही जवळच असलेले कानिफनाथ मंदिर येथे जाणार होतो. नारायणपूर आणि केतकावळा आम्ही दरवेळेस या तीर्थक्षेत्री जात असतो, पण पहिल्यांदाच आम्ही कानिफनाथ मढी या नवनाथांच्या मंदिरात आम्ही येऊन पोहोचलो. तर इथे आल्यानंतर पहिल्यांदाच आम्हाला नवनाथांचं मंदिर दिसलं आणि तेथे आम्ही गेलो. तर नवनाथांचे 9 नावं, मच्छिंद्रनाथ पहा, गोरक्षनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, पुढचे आहेत पहा वटसिद्ध नागनाथ, असे ही नाथांची नावं मी पहिल्यांदाच वाचली आहेत आणि ऐकलेली आहेत. मला फक्त मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ हे माहिती होते. हे आहेत रेवणनाथ, श्री चरपटीनाथ, पुढचे पहा श्री गहिनीनाथ आणि श्री भरतरीनाथ. ही 9 नाथांची नावं आहेत. या 9 पैकी मला फक्त 2च नाथांची नावं माहिती होती. आता ह्या नाथ मंदिरात दर्शन घेतल्यानंतर आम्ही मुख्य मंदिरात जाणार होतो, तर आम्ही सगळे तिकडे निघलो. पहा, या मंदिरातून बाहेर आल्यानंतर प्रथमेशची मजाच होती.
बघून तरी काय
खूप त्याला आनंद होत होता. बाहेर आल्यानंतर त्याला फिरायला कधी भेटत नाही इकडं आमच्याकडे, आणि मामाच्या गावाला गेल्यानंतर हा अतिशय आनंदी असतो, कारण मामा त्याला म्हणतील त्या ठिकाणी फिरायला घेऊन जात असतात.
तर आता या मंदिरात जाण्यासाठी आम्ही निघालो होतो. पहा, या मंदिराच्या भोवती उंच असा पूर्ण कंपाऊंड घातलेलं होतं. मंदिराच्या सुरुवातीलाच हे मोठे मोठे हत्ती होते. हे हत्ती पहा, जसं काय प्रत्यक्ष ओरिजिनल असल्यासारखे वाटतं ते. आणि नंतर आम्हाला प्रश्न पडला होता की मंदिरात जायचं की नाही, कारण हे मंदिरात शक्यतो पुरुषांना प्रवेश दिला जातो, पण समोर बघितलं की महिला जात आहेत.
आहे की ठीक आहे, त्या गेल्यात की लेडीज, जाऊ ना.
मग आम्ही पण मंदिरात प्रवेश केला. या मंदिराबद्दल माझे वडील दरवेळेस सांगायचे की ह्या मंदिरात कोण पापी कोण पुण्यवान याचा अंदाज घेतला जातो आणि ते पाहण्याची मला खूप उत्सुकता होती की हे कसं आपण बघू शकतो. मंदिरात पहा, आम्ही इथं चरणांचे दर्शन घेतले आणि बाहेरच आम्ही सगळ्या बहिणी बहिणी थांबलो. आता आम्हाला बघायचं होतं की एवढीशी छोटीशी आम्हाला चौकट दिसत होती. आता एवढ्या छोट्याशा चौकटीमधून जे पुरुष आहेत ते शर्ट न घालता त्या चौकटीतून सहज रीतीने कसे आतमध्ये जातात बघत होतो आम्ही.
हो हो.
बघा, प्रथमेश जात आहे आतमध्ये. मी कॅमेरा झूम केला आणि त्याचा व्हिडिओ शूट केला आहे.
गेली लेकर पटापट.
बघा, तो हळूच आणि पटकन आतमध्ये गेला. आता शुभम, हा माझा भाऊ, हा सुद्धा <laughs> तब्येत जरा जास्त आहे तरी पण हा पण शक्य तेवढं वाटलं होतं जाणार नाही, पण तो पण पटकन आतमध्ये गेला आहे.
गेला की शुभ्या पण.
आता मयूरची एंट्री होती आणि त्याने पण प्रयत्न केला आतमध्ये जाण्याचा आणि तो देखील बघा सहजच आतमध्ये गेलेला आहे. या मंदिरात एवढ्याशा चौकटीतून कसं जात असतील याचं आम्हाला कौतुक वाटत होतं. हा चुलत भाऊ आहे, तो पण आमच्यासोबत आलेला होता. तो लुकडा असल्यामुळे तो तर पटकन आतमध्ये गेला. आता हे आतमध्ये जेवढे गेलेत आता बाहेर आले येताना दिसतात ते बघा तुम्हाला.
अवघड आहे.
जाणं सोपं आहे पण बाहेर निघणं जरा मला अवघडच वाटत होतं, कारण समोरचा रस्ता पटकन दिसतो पण मागं वापस येत असताना त्यांना जरा अवघड जात होतं. पण ते पण बाहेर निघले आणि शौर्य बाहेर निघलेला आहे आता. त्याचबरोबर आता प्रथमेशसुद्धा बाहेर येतोय. अशा वेगवेगळ्या ज्या ऐकलेल्या गोष्टी आहेत ते प्रत्यक्ष पाहत असताना खूप आनंद होतो आणि हेच मी पहिल्यांदा पाहिलं होतं. अनेक वेळेस मी नारायणपूर आणि केतकावळा येथे गेले, पण या मंदिरात जाण्याचा योगायोग माझा कधी आलाच नव्हता. आणि पहिल्यांदाच मी शुभमला म्हणलं चल मला तिथे दर्शन घ्यायचं आहे आणि मला बघायचं आहे प्रत्यक्ष नेमकं आहे तिथं काय. आणि तिथे गेल्यानंतर मला हे पहिल्यांदा प्रत्यक्ष अनुभवायला भेटलं, याचं खूप समाधान वाटत होतं आणि आनंद वाटत होता.
खरंच देवाची लीला अगाध आहे, ते काही खोटे नाही. कारण कोणत्या ना कोणत्या रूपात देवाने येऊन प्रत्यक्ष माणसांना काहीतरी साक्षात्कार करून देण्यासाठी ह्या दैवी स्थानांची निर्मिती केली असावी, मला असंच वाटतं. कारण याच्याशिवाय माणसात माणूस दिसलाच नाही. मला अशा वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला खूप आवडतं, पण आईकडे आल्याशिवाय मला हे फिरणं शक्य होत नाही. कारण माहेर हे माहेरच असतं. माहेरी आल्यानंतर प्रत्येक गोष्ट आनंदाने आपण करत असतो. पहा, या मंदिरातून आता सगळेजण बाहेर आले होते. आता सगळेजण आपापले शर्ट घालण्यासाठी गेले होते. तोपर्यंत आम्ही मंदिरातल्या परिसरात आतमध्येच फिरत होतो. तर हा पहा, कानिफनाथ मंदिरातील परिसर भरपूर असा मोठा आहे. मंदिरातच पहा हा घोडा आहे. या घोड्यासोबत शौर्या खूप मजा करत होता. त्याला खूप आनंद वाटत होता. त्याला असं वाटत होतं त्या घोड्यावर खरंच त्यांनी बसावं. आणि ओवीला सुद्धा तेच वाटत होतं की त्या घोड्याच्या पाठीवर आपण मस्तपैकी बसावं. आणि तिथून नंतर आम्ही आलो आहोत बघा मंदिराच्या बाहेर. हे आहे कानिफनाथांचं जन्माचं, म्हणजे तिथं प्रतिमा रचलेली आहे. कानिफनाथांचा जन्म कसा झाला, कानिफनाथ यांचा जन्म झाला आहे हत्तीच्या कानातून, म्हणून त्यांना कानिफनाथ असे म्हणले जाते. हे प्रत्यक्ष देखावे पाहताना खूप सुंदर वाटत होते. पहा, बाहेरचा अवतीभोवतीचा परिसर सुद्धा किती असा निसर्गरम्य वाटत.
हे बघ काय काय आती आती म्हणती ती. आणि हे बघा आमची ओवी कशी बघती बघा. हो का, हो का, कशी बघती.
छान आहे का ओवी? काय
काय
काय ते? हा, हत्ती हत्ती.
जय बाप्पा, जय बाप्पा. त्याच्यात काय आहे शेण आहे.
मंदिराच्या बाहेर आल्यानंतर बघा आता हा सुंदर देखावा. बाहेर मंदिरात येत असताना किती घाटाघाटाचा रस्ता आहे हे आम्हाला वरून दिसले. ते म्हणलं शूट करून घ्यावं. आणि समोर अवतीभोवतीचा परिसरसुद्धा खूप छान वाटत होता. आणि इथून आता आम्ही जाणार होतो एखाद्या ठिकाणी पोट भरण्यासाठीच, म्हणजे आता खूप भूक लागली होती.
चलो, हात धर लो. धर लो हात मेरा.
त्याच्यामुळे आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो.
तुम अच्छे नहीं लगते.
आणि पहा, आम्ही नवीन प्रकारची भेळ खाल्लेली आहे इथं. जसं मिसळ पावमध्ये आपण सॅम्पल घेतो, तसंच ह्या भेळेमध्ये सुद्धा सॅम्पल म्हणजेच कट घेऊन ही नवीन प्रकारची भेळ पहिल्यांदाच. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.